दुचाकीवरून रुग्णालयात जात असलेल्या कुटुंबाला भरधाव झेप्टो डिलिव्हरी बॉयनं धडक दिल्याची घटना Ambernath मध्ये घडली आहे. या अपघातात दुचाकीवरील कुटुंबातल्या मुलाचा पाय फ्रॅक्चर झालाय. विजय सापरिया हे शुक्रवारी सायंकाळी आपल्या पत्नी आणि मुलासह Ambernath पूर्वेच्या बी केबिन रोडवरील आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये जात होते. त्याचवेळी रस्ता ओलांडत असतानाच समोरून भरधाव वेगात आलेल्या झेप्टो डिलिव्हरी बॉयनं त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेनं हे संपूर्ण कुटुंब खाली पडलं, ज्यात त्यांच्या मुलाचा पाय फ्रॅक्चर झालाय. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सापरिया यांचा टाईल्सचा व्यवसाय असून ते पालेगावात राहतात. या अपघाताप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.